रोकडा पैसे, पयशे रोकडा 4000.
4000 इजा गाईस. हे बघा गाईस, आमची भाऊजी काम असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे ना, दिवाबत्ती पण झालेली आहे ना. खूप उशीर झाला करून ना. मी आता कामं करायला घेतलं, म्हणजे पेंटर आलेला आहे, घरांची कामं सगळी कलर करायला घेतलेला आहे. हे बघा, सगळा पसारा करलेला आहे, सगळं मधीन ठेवलेलं आहे आम्ही ना. तुम्हाला पुढचं दाखवतो या. हे बघा ना, किचनचं काम तुम्ही बघू शकता. हे किचन बनवून घेतलेलं आहे. हे बघा किचन, ही कराप्याची मांडण, सगळी भांडी बिंडी तिथं बोसक्यामध्ये मी बांधून ठेवलेली आहेत. हे बघा, इथे सोफे आहेत आणि इथं सगळं भांडी बिंडी याच्यावरती मध्ये ठेवलेलं आहे ना. पेंटर आले दोन, उल्हासनगरचे आलेत, आमचे नातेवाईकच आहेत, म्हणजे घरातलेच आहेत. मग ते उल्हासनगरचे आलेले आहेत ना. आता ती सगळं कलरचं काम करायला घेतलं. हे बघा, या ना गणपती आलेत ना रे, जवळ आलेत गणपती, मग आपला काम पण एकदम जोरात आहे, पटापट झाला पाहिजे. खूप काम आहेत घरामध्ये. चला मग या, तुम्हाला पुढचं दाखवतो. ओके गाईस, हे बघा, हे आमचे उल्हासनगरचे भाऊ आहेत, दरवर्षी येतात कलर लावायला. हा मस्त एक नंबर कलर लावतात घराला. मग मी यांनाच बोलवत आहो हां कलर लावायला. किती बी टाईम झाला पण यांनाच बोलवणार. ओके, काही हे कलर घेतलेला आहे, गुलाबी कलर घराला. हे बघा, इकडून अजून अजून काम राहिले माझं. मी गेट बनवले पण त्याला पलस्तर राहिले करायचं काहीच नाही. इकडे कोबा राहिले, कोबा बी करायचा. नाही गाले तर माझ्या पूर्ण रेडी झालेले आहेत गाईस. तुम्हाला गाले दाखवता मी, चला या. आणि गाल्यानं बी कलर लावायचा गाईस. हा यो आमचा रोड गावात जायचा, तो गोडाऊन हा यो बाहेर जायचा रोड आहे. नाही आमचे गाळे आहेत दोन. यांना रात्री भाऊजी आलं तर फिटिंग करायला, लाईट फिटिंग करायची यांना. बघू दे, आपण खोलून दाखवतो तुम्हाला. ओके, हा या. आणि एक गाला माझा भरला पण गाईस, एक गाला आहे रिकामा. उफ. हे बघा फिटिंग. रात्री भाऊजी आले ते 8 वाजता, तर गेले 11:30 वाजेपर्यंत गेले ते. हे बघा फिटिंग, आता दुपारचे बी येतील फिटिंग करायला. बघा आमची इकडूनची एरिया ही गाईस, हे म्हाडा आहे.
कोणी माडा. हे बघा, हे माझे गाळे आहेत दोन. त्याचा एक साईडचा भरलेला आहे यो गाळा, एक रिकामा आहे. न एक आमचा कंपाऊंड घातलेला आहे ह्यो. याला प्लास्टर करायचं राहिले. हे माझा घर आहे गाईस. हे बघा, याला कलर बिलर मारले आहे तर मस्त. आणि वरती मस्त गार्डन सारखाच झालेला आहे. गवात आलेला गाईस, गवात. ओके गाईस, बघूया आता पुढचा दाखवतो तुम्हाला. बसलो गाईस. बघा गाईस, किती पसारा आहे. आणि लय दिवस झाला गाईस, मी ब्लॉगच शूट केला नाही. तुम्ही बघत असाल कुठे गेली. हा, लय दिवस झाले ब्लॉग नाही शूट केला मी, कारण की मी कामाच्या नादामध्ये होतो. ते गालं बांधत होतं, घरात पसारा. आणि पावसाने खूप कालोख घातलेला आणि पाऊस पण भरपूर येणार आता. न हे कलरचं काम झाला तर भांडी घासायला गेली मी सगळी. आणि गणपतीला थोडे दिवस राहिलं. आमची आई आली गाईस, तुम्हाला दाखवतो.
रोकडा पैसे, पयशे रोकडा 4000.
4000 इजा गाईस, 4000 व मग तो इज.
किती देते?
हा.
केवढ्या?
300. 300 बोलतोय.
300. जा रे. आज तुझ्या पप्पाला सांगा नाही, सस्त्यामध्ये बघते.
आसू का पप्पाला सांगते, आसू का पप्पाला
निघा, निघा इथून.
सस्ते में देती नहीं मौसी, मैं सस्ते में नहीं
ना देगा. 3000 तू सस्त्यामध्ये मागते.
हा.
ते कशी देते बघता ना मी.
मार देती.
नाही देणे का?
नहीं, मैं नहीं लूंगी मौसी, मैं लूंगी ही नहीं.
आज ब्लॉग शूट करायला घेतले मी. कसा वाटला?
नवीन फोन घेतला?
हो, नवीन मोबाईल घेतला मी. ते तर उल्हासनगरला आमच्या गावांच्या पोरी आहेत. मग ए अरे अरे.
रोज पडते गाईस ही पिऊ.
हो का? जा जा, टाटा. गाईस बघा, जेनी बघा आमची. हा, कराप्याची मांडर बनवली ना, त्याच्या खाली जाऊन बसले. हा नाही, मी आवाज देता जेनी जेनी हाय कुठं? जेनी इथं येऊन बसले. काय जेनी, तुला बसायला केली तर खुर्ची होती. हा, हे बघा गाईस, किचन. हे बघा, कसं वाटतं किचन बनवला. आमची आई भांड भरत. माझी तब्येत खराब झाली गाईस जाम.
चांगलं आहे ते पण.
मी इथं टोपा लावून ठेवले कोणी आईनी.
इथं ब्रश ब्रिज ठेवता येतो, टोपा ठेवले.
हा.
टोपा तर इथे ठेवता.
चेरी बॉलसाठी कशी करते बघा. तिला बॉल भेटला ना आता मध्ये घेऊन पळल घरात. हा, देणारच नाही. दे रे तिला बॉल दे. हे बघा, आता बघा का गाईस. हा, ती बघा, बोललो ना घरात पळल ती. ती बघा. दे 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 बाबा दे. नाही देणार, नाही देणार. हे बघा. हे बघा. चला गाईस, पेंटर कलर मारतायत तर मी भाजी घेऊन येतो, त्यांना मी जेवण द्यायचं आहे. त्यांना आम्ही आता जेवण बनवतो. आज कृष्ण जयंती, जन्मदिवस आज. चला मग काहीतरी भाजी घेतो, दाल भात भाजी बनवतो. बाबा चेहरा बघ कसा काही दिसतो माझा. ब्लीच फेशियल नाही केला ना काही, टकाटक दिसला असतो मग काय. चला, हे बघा गाईस, मी आणली भाजी. आज भाजी बनवणार आहे मी गवारची, दाल भात गवारची भाजी आणि मिरच्यांचा ठेचा बनवणार आहे मस्तपैकी. या बघा लांब मिरच्या आहेत, अर्ध्या फ्राय करील ना अर्ध्या मिरच्यांचा ठेचा करणार आहे मी. चला मग आता पटापट या भाजी आता मी तोडून घेतो. दाल भात मस्त भाजी ना. हे बघा वरती कलर लावला, थोडासा एक हात मारलेला आहे, इकडं राहिलाय, आता हे मारायला घेणार आहे. हे बघा. काय बाबू, काय झालं, ताप आला ग? आणि गाईस, चेरीला 2-3 दिवसापासून ताप येतोय बघा. आता बी थोडा गरम झाला. येडाच, चल ना औषध पे. औषध प्यायला मागत नाही गाईस, मग असा होतो मग काय. हे बघा, चला आता एक एक हात मारले याच्यावर, अजून दुसरा एक डबल एक हात येणार आहे. ठीक आहे, चला. हे बघा माझा किचन लय पसारा गाईस. चला गाईस, तुम्हाला दाखवता मी जेवण काय काय बनवले. दाल, पापड, मिरच्या, त्याच्यामध्ये भात आहे. ह्यो मिरच्यांचा ठेचा बनवले मिनी. आमच्या आईला जाम आवडतं तिखट तिखट म्हणजे बनवलं. आणि गवारची भाजी मस्त की सगळा बनवून ठेवलेला आहे. आता मी आता जेवायचंच आहे. ओके गाईस, चला मग भाऊजी बी आलं ना फिटिंगचं काम करायला. न रात्री पण आलं ते, रात्री थोडं काम करून गेलं ना आता आलं. आता काम चालू आहे गाळ्यामध्ये फिटिंगचा, न भाऊजी करत आहे. चला मग चेंजिंग सगळा गाईस ओला ओला ना, मग ते तुम्हाला असं दिसतो टक टक टक. हा, हे बघा गाईस, आमचे भाऊजी काम करतात फिटिंगचा. मी बसलोय आता त्यांच्या हाताखाली, सगळं सामान देत होतो. हे बघा.
चला गाईस, मी घेतले भाऊजींना चाय, त्यांना उपास आहे. हे बघा, वरती चढलेलं आहेत. ओके. कोरा चहा, आज कोरा चहा प्यायचा असतं गाईस, दुधाचा नाही. नाही, माझी मॅक्सी झुलतं ना अशी, मला चालता पण ये नाही. हे बघा. ओके, दे बाबू, पकड. हे गरम हा का? हो. घर एकदम घाण झालेलं आहे ना, मग ती पिशवी घेतली, पिशवीवर तिने पाय ठेवले ना खातं. हे बघा, तिला घाण जमत नाही ना अशी, एकदम स्वच्छ. आव. ओके, मग काय, माणसासारखी अक्कल आहे, माणसाला बी अक्कल नाही, किती शाणी असतात माणसा. माझी अनुला भूक लागली की लगे एक डबका आणतं फ्रीज मशा काढून. <laughs> मग फ्रीज खोलतंय, फ्रीज मशा एक डबका काढून आणतंय ना पिशवीवर बसून खातंय. मग ना बाबा, माझा बाबा लई शहाणा आहे. मग आणि फ्रीज लावला का तुम्ही? ए तिने, तुम्ही फ्रीज लावला ना? बघून ये जा, जा बघून ये, बघून ये जा, मला फ्रीज लावले का मला बघून ये तू, जा, जा बघून ये. तुम्ही आणलं ना फ्रीज मध्ये काढून? जा फ्रीज लावले.
फ्रीज लावली का? ये, ये.
जा जेली फ्रीज बघायला जा बघ.
आई, ये, ये. हा, मग जेली बोलते बंद केली.
बंद केलं ना?
अरे किती
मग गाईस, अवतार माझा कसा आहे हे बघा, पत्रा किती काम करायला लागले मला ना. गाईस, कलर लावला, 6 वाजलं, पेंटर गेलं ना. आता मी एक कलर सगळं सांडले ना खाली, तो या पत्रा खाली मी काढतोय. दमलो, 6 वाजलं गाईस, नेमकी 6 वाजलं. थोडं थोडं सामान लावून घेतलं मी, TV लावून घेतली आणि इकडं कबड सरकून घेतली. नाही, हे बघा, हे अजून तसंच आहे. हे आता तसंच ठेवणार आहे मी रातभर. सकाळी सगळी भांडी आहेत ना, याच्यावरती भांडी सगळी वस्तू आणल्या आणि ती सगळी बाहेर काढेल. उद्या भांडी घासून घेईल सगळी. नाही, इकडं बघा मंदिर माझा आणि जेनी बघा, सगळा या झालेला आहे उचल बुचल सगळा. जिनू, पेटीन आहे, पेटीन, पेटीनमध्ये उंदीर आहे बाबा. चला गाईस, मी सगळं हे सगळं पत्राने कलर काढून घेतो, मग तुम्हाला भेटतो मग. चला.
चला गाईस, 8 वाजलं काम करता करता गाईस. जाम काम होता आणि माझी तब्येत पण एकदम डाऊन झाली आहे बघा. एक साईडचा भागच दुखतं माझा, डोला आणि पूर्ण अर्धा असा चेहराच दुखतं जाम. एकदम थंडीसारखी भरली आता मला. आता मी लादी बिदी सगळी पुसून घेतलेली आहे. यो बाहेर पसारा तर इथंच आहे, तर सकाळचे सगळं काढीन. नाही जेवण नाही बनवलं गाईस मी, दुपाऱ्यांचं त्याच खाणार आता. आता जेवण बनवायची बी ताकद नाही राहिली माझ्या. न पेंटर बिंटर गेलं 6 वाजता, भाऊजी बी मगाशी गेलं, त्यांचं काम झाला, ते बी गेलं. न सगळा म्हणजे असं झालं आता आस्ते आस्ते उरकून माझा एकदम नाही होणार माझ्या. 8 वाजलं, नवरा पण आला कामावले. आता काय माहिती कुठे गेलं वाटतं, बाहेर गेला असतील. बघितलं असेल आजचा दिवस कसा गेला माझा, पूर्ण काम करूनच गेला गाईस. ना तुम्हाला बी जाम कामं असतील आता गणपती याच्यात, तुम्ही बी सगळी कामं करून घ्या. चला गाईस, माझा ब्लॉग मी इथंच एंड करता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर bye bye, good night, okay.